तुम्हाला कळवा, SPला कळवा, कोणालाही कळवा, कलेक्टरला कळवा, पण या खोलीमध्ये 5 ते 5.5 कोटी रुपये ठेवलेले आहेत. तुम्हाला भ्रष्टाचाराचा पुरावा दाखवलं काय? हा घ्या पुरावा.
हे त्यांचं कुलूप आहे, प्रायव्हेट.
काय
प्रायव्हेट कुलूप आहे.
हे
धुळ्यातील गुलमोहर शासकीय आश्रम शाळेतील खोली क्रमांक 102 मध्ये तब्बल 1,84,84,000 रुपयांची रोकड सापडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. धुळे जिल्हा दौऱ्यावर आलेल्या विधिमंडळ अंदाज समितीसाठी गुलमोहर विश्रामगृहात 5 कोटी रुपये ठेवल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. खोली क्रमांक 102 मध्ये रोकड असून त्याबाबत चौकशी करण्याची मागणी अनिल गोटे यांनी प्रशासनाकडे केली होती. या मागणीसाठी माजी आमदार गोटे यांनी खोली क्रमांक 102 बाहेर तब्बल 5 तास ठिय्या आंदोलन देखील केले. अखेरीस पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम व महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. यावेळी खोली क्रमांक 102 चे कुलूप कटरने तोडत अधिकाऱ्यांनी खोलीमध्ये प्रवेश केला. यावेळी खोलीत घेतलेल्या झडतीत तब्बल 1,84,84,200 रुपयांची रोकड आढळली आहे. तब्बल 6 तासांच्या रोकड मोजणीनंतर पोलिसांनी पंचनामा करत रोकड जप्त केली आहे. दरम्यान खोलीतून रोकड मिळाल्याने मी केलेला आरोप सिद्ध झाला आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे भ्रष्ट चरित्र समोर आले असल्याचं म्हणत माजी आमदार गोटे यांनी जोरदार टीका केली आहे. काय आहे प्रकरण ते पाहूयात. महाराष्ट्र विधिमंडळ अंदाज समिती 3 दिवसीय दौऱ्यासाठी धुळे जिल्ह्यात दाखल झाली आहे. ही समिती धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील विविध विभागांच्या कामांचा आढावा घेणार आहे. या समितीमध्ये विधिमंडळातील 29 आमदारांचा समावेश असून आमदार अर्जुन खोतकर हे या समितीचे प्रमुख आहेत. तर त्यापैकी 11 आमदार धुळ्यात दाखल झाले आहेत. दरम्यान विधिमंडळातील अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठीच ही रक्कम जमा केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप आहे.
या ठिकाणी अंदाज समितीची कमिटी आलेली आहे. त्या कमिटीचे PA जे होते ते 16 मे पासून आज सगळ्यात या रूममध्ये आहेत. आज सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करून आज दिवसभर या ठिकाणी पोचवण्यात आलेले आहे. अशी रक्कम माझ्या अंदाजाने जवळजवळ 5 ते 5.5 कोटी रुपये आहे. यांनी स्वतःचं कुलूप लावले काय आणि हे बेपत्ता झालेले आहेत.
काय आता आमदार लोक पैसे गोळा करतात हा आरोप होत होता. मी आता हे माझ्या राजकीय आयुष्यात दुसऱ्यांदा सिद्ध करतोय. पहिल्यांदा पंचायत राज कमिटीमध्ये असताना मी 5 लाख रुपये घेत असताना पकडून दिलं, त्यांचा आता
अण्णा, हा रूम कोणाच्या नावावर एक रिझर्व करण्यात आलाय?
मी तुम्हाला 500 कॉपी देतो ना, काय माझ्याकडे 500 कॉपी आहे ना. काय किशोर पाटील खाजगी सचिव हे कमिटी चेअरमन. मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना यासाठी बोलवलं आहे, त्या रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102 मध्ये 5 कोटी रुपये आणलेले आहेत. जी समिती आलेली आहे अंदाज समिती, त्यांच्या आमदारांना वाटण्याकरता आमचा माणूस आज दिवसभर मी इथे ठेवला होता. सकाळपासून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत होते आणि या ठिकाणी थैल्या घेऊन जात होत्या. काय
तुम्ही बाकीच्या तिकडे जाणार काय आहे?
आणि म्हणून मी संध्याकाळी ज्या वेळेला एरियाचं थांबलं त्यावेळेला मी संध्याकाळी या ठिकाणी कुलूप लावलंय बघून.